नमस्कार मंडळी, या नवीन व्हिडिओमध्ये मी दिलीप गावणूक आपलं स्वागत करतो. आज धुलिवंदन, मुंबईकरांचा आवडता सण, खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा झालेला आहे. दुपारनंतर या आनंदामध्ये भर पाडलेला आहे. तर आमच्या दारामध्ये जी मंडळी आम्हाला भेटायला आलेली, त्या मंडळीने हा आनंद आमचा द्विगुणित केलेला आहे. तर ती कोणती मंडळी आम्हाला भेटायला आलेली आहेत, त्या मंडळींची ओळख मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला करून दाखवणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
टिकला लाव, टिकला. ह्याला लाव, टिकला. तांदूळ लाव. हो.
याच्या अगोदर पहिले आरती.
मंडळी, आपण पाहिले आहेत त्या व्हिडिओद्वारे की आम्हाला भेटायला जे पाहुणे आलेले ते पाहुणे नसून संकासूर होते. मुंबईसारख्या शहरामध्ये संकासुराचं दर्शन थोडं अवघडच असतं. गावी गेलो तर सहजच आपल्याला प्रत्येक पालखीमध्ये एक संकासूर असतोच, जो आपला हातातील चाबूक घेऊन पोरांच्या पाठी लागलेला असतो, धावत असतो. तर मी या मंडळींचे आभारी आहे. आम्हाला शहरामध्येच राहून यांनी संकासुराचं दर्शन दिलेलं आहे. आम्ही त्याची आरती केली. त्यानंतर लहान मुलं आलेली बँजो घेऊन, त्यांचाही आनंद उत्साह पाहून खूप बरं वाटलं. आणि या संपूर्ण वातावरण आनंदीमय आणि जल्लोषमय करण्यामागे या मंडळींचा मोलाचा वाटा आहे. मी दिलीप गावणूक त्यांचा आभारी आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास बाय. हॅपी होली, हॅपी शिमगा, जय संकासूर.